नमस्कार, AtoZ Update Atharva creators या यूट्यूब चॅनलमध्ये तुमच्या सर्वांचे स्वागत. चॅनलवर नवीन असल्यास सबस्क्राईब करा, लाईक करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. आज आपण पाहणार आहोत लखपती दीदी योजना यासाठीची पात्रता, आवश्यक कागदपत्रे आणि अर्ज कसा करायचा, कुठे करायचा या संदर्भातील माहिती. लखपती दीदी योजना पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी सुरू केली आहे. कौशल्य प्रशिक्षण कार्यक्रमाद्वारे महिलांना सक्षम आणि स्वावलंबी बनवणे हा या योजनेचा मुख्य उद्देश आहे. या योजनेअंतर्गत केंद्र सरकार महिलांना 1 लाख रुपये ते 5 लाख रुपयापर्यंतचे कर्ज देत आहे. या योजनेसाठीची पात्रता: महिला भारताची कायमस्वरूपी नागरिक असणे आवश्यक आहे. बचत गटांशी संबंधित महिला या योजनेचा लाभ घेऊ शकतात. 18 ते 50 वर्ष वयाच्या महिला या योजनेसाठी अर्ज करू शकतात. 4. अर्जदार महिलेचे कुटुंबाचे वार्षिक उत्पन्न 1 लाख रुपये किंवा त्यापेक्षा कमी असले पाहिजे, तरच त्या महिला या योजनेसाठी पात्र असणार आहेत. लखपती दीदी योजनेसाठीची आवश्यक कागदपत्रे: आधार कार्ड, कौटुंबिक ओळखपत्र, पत्त्याचा पुरावा, पॅन कार्ड, उत्पन्न प्रमाणपत्र, अधिवास प्रमाणपत्र, मोबाईल नंबर आणि पासपोर्ट आकाराचा फोटो. या योजनेसाठी अर्ज कसा करायचा? तर हा अर्ज ऑफलाईन करायचा आहे. lakhpatididi.government.in या वेबसाईटला भेट द्यायची आहे. या योजनेत सामील होण्यासाठी तुम्हाला तुमच्या स्थानिक स्वयंसहाय्यता गटाला भेट द्यावी लागेल. हा स्वयं मदत गट तुम्हाला अर्ज सबमिट करण्यात आणि व्यवसाय योजना तयार करण्यात देखील मदत करेल. या योजनेची अधिक माहिती तुम्हाला तुमच्या जवळच्या अंगणवाडी केंद्रातून मिळू शकते. माहिती आवडल्यास लाईक करा, इतरांना शेअर करा आणि नवीन अपडेटसाठी चॅनेलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.